Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर मंगळवारी मध्यरात्री धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नऊ सप्टेंबरच्या मध्यरात्री महामार्गावर शंभरहून अधिक लोखंडी खिळे ठोकले गेले. यामुळे अनेक गाड्यांचे टायर पंक्चर झाले. काहींच्या गाड्या पलटी होता होता वाचल्या. परिणामी रात्रभर प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. सुरुवातीला हा प्रकार चोरट्यांचा कारनामा असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. मात्र तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे की रस्त्याचे काम करणाऱ्या कंपनीनेच हे खिळे ठोकले होते. काम सुरू असताना ना बॅरिकेटिंग ना कोणताही सूचना फलक, महामार्गावरून जात असलेल्या वाहन चालकांची फसवणूक झाली. रात्री बारा ते तीन या वेळेत अनेक गाड्या पंक्चर झाल्या. यात नाशिककडे जाणाऱ्या एका फॅमिलीची गाडीही पंक्चर झाली. त्यांनी पाहिलं, त्यांच्या आधीच दोन तीन गाड्यांचे टायर पंक्चर आहेत. खाली उतरून पाहणी केली असता खिळे ठोकलेले दिसले. समृद्धी महामार्ग प्रशासनाला तात्काळ फोन केला गेला, पण केवळ उडवाउडवीची उत्तरे मिळाली. कोणतीही मदत वेळेवर पोहोचली नाही. या कुटुंबाने स्वतः पुढाकार घेत इतर वाहन चालकांना सावध केले. पुढे खिळे आहेत, गाड्या पंक्चर होऊ शकतात, सावकाश जा, असा इशारा देत अपघात टाळले. या अंतर्गत पुन्हा संपर्क साधला असता दौलताबाद पोलीस स्टेशनचे एस आय आणि कर्मचारी सूर्यवंशी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ प्रशासनाशी संपर्क केला. लोखंडी ब्रॅकेट मागून घेतले. या कठीण प्रसंगी फक्त तीन पोलीस कर्मचारी आणि नाशिकच्या त्या कुटुंबाने मिळून रात्रीचा अंधार, गाड्यांची गर्दी आणि भीतीच्या वातावरणात संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. टोईंगच्या माध्यमातून गाड्या बाजूला करण्यात आल्या. शेवटची पंक्चर झालेली गाडी रस्ता सोडून देईपर्यंत हे तिथेच थांबले. नंतर ट्रॅफिक पोलीस देखील. नागरिकांकडून या तिघा पोलिसांचे खास कौतुक करण्यात येत आहे. पोलीस आयुक्तांनी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा जबाबदार कर्मचाऱ्यांना छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त यांनी तीन कर्मचाऱ्यांनी नागरिकांना केलेल्या मदतीबाबत शाबासकीची थाप द्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
हे सर्व या ठिकाणी खिळे ठोकून ठेवण्यात आलेले आहे आणि आणि बऱ्या बऱ्याच गाड्या पंक्चर होत आहेत, काही पलटी होण्याची शक्यता आहे आणि सर्व
लोक
हे बघा सगळं,
आमच्या गाड्या पंक्चर झाल्या, फॅमिली आमच्यामध्ये, आम्ही कवरक लोकांना सांगू शकत आहे.
आदर्श असे कसे ठोकू शकते पण?
असे कसे ठोकले की काय याचं काय डिसिजन घ्या ना.
हे बघा,
अहो निघणार नाही, आमच्या गाड्या पंक्चर आहे, फॅमिली तिकडे, आम्ही कवरक लोकांना सांगायचं.
सर्वांच्या गाड्या पंक्चर आणि बऱ्याच गाड्या पलटी होता होता वाचलेल्या आहे.
पण हे असं कसं सर आहे?
एक काय आहे? एक
म्हणजे हे कोणाचं लक्षच नाही आहे.
गाड्या पलटी होण्याची शक्यता आहे आणि पलटी देखील
पलटी काय मरणच आहे ना इथं.
मरणच आहे ना. मग आता हे सांगाल कोण त्यांना, मला सांगा.
पण इथं कोण असं एवढा वेळ कुठं कसा भेटते लोकांना? म्हणजे म्हणजे चालू रोडवर,
काय
चालू
हे खेडे टाकले,
समृद्धी
रोडवर महादर शोधा.
मला सांगा काय कसं लोकांना जातं.
समृद्धी महामार्ग या ठिकाणी करोडो रुपये
आमच्या गाड्या पुढे पंक्चर आहे, पुढे लावेल आम्ही,
हा हरामखोरपणा, म्हणजे एवढा वेळ कुठे जाते यांचा?
टॅक्स वसूल करतो, करोडो अब्ज रुपये करोडो अब्ज रुपये टॅक्स वसूल करतोय
कसे जाणार लोक बघा नाही.
वाहन चालकांकडनं. काय सांगाल याच्याबद्दल आपण?
अहो वाकत सुद्धा नाही.
अरे पण हे असं एवढा वेळ लक्ष कोणाचं राहते की नाही? एवढा म्हणजे एवढा वेळ किती वेळ लागला त्याले?
डायरेक्ट पंक्चर होऊन जाणार, पंक्चर होऊन जाणार गाडी. एवढे खिळे टाकेले आणि गाड्या पलटे होतील किती इथे? याचं काय
आले की
झाले की एक पत्ता वो भी वो गाडी रुकेले उधर
लय वेळ नाही, हे आता केले, हे आता केले.
ये सब सब गाडी पंक्चर हुई आगे.
पंक्चर हो गए.
ताप आहे इथं, आता पाणी आता केले.
सात पाणी
एकानं ब्रेक मारला, दुसरा ब्रेक मारानाच ना मागून.
पोलीसचा नंबर आहे ना इथला. ब्रेक अहो मग त्याच्यामुळे सांगायला थांबलो ना आम्ही इथं.
नाही, बरं झालं चांगला गेलो तो.
काय करणार आहे मला सांगा. माझी फॅमिली तिथे गाडीमध्ये, पण इथं हायवे रोडचा नंबर असतो ना काहीतरी.
तो सरळ गाडी काढून आलो. हे पूर्ण खिडे मारलेले आहे.
ही समोर जे काही बॅरिकेटिंग दिसते या ठिकाणी नागरिक स्वतः बॅरिकेटिंग करताय. एम एस आर डीला मात्र याचा काही सोयरसुतक नाही. करोडो लाखो रुपये या ठिकाणी टॅक्स वसूल केला जातो. नागरिक स्वतः या ठिकाणी बॅरिकेटिंग करताना आपल्याला दिसतंय. बघा, आपण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे सर्व बघू शकतो. अनेक जणांचा या ठिकाणी जीव आज वाचलेला आहे. याला सर्वस्वी जबाबदार समृद्धी महामार्ग हा दिसत आहे.
पूर्ण गेलो का?
लावूनच पुढचं काम करावं.
समुद्री महामार्गावरती माझी गाडी पंक्चर झालेली आहे. तिथं असे खिळे ठोकेल आहेत, हे सर्व तुम्ही बघून घ्या.
जरा गाडी लावून आहे ना, बघा लोकांचा जीव धोक्यात आहे.
बघा तुम्ही या घ्या गाडी पुढे घ्या, पुढे खिळे असतील
हा, महाराष्ट्र शासन किंवा समृद्धी महामार्ग का झोपला का काय? हा, हे जे काय खेळ ठोकून ठेवले,
हे मोडले. आमची गाडी लॉस होऊन आमच्या गाडीत फॅमिली, आमच्या गाडीमध्ये फॅमिली, आम्ही किती लोकांना सांगायचं इथं गाडी साईडला घ्या. हा
आम्ही दौलताबाद पोलिसांचे लोक आहोत. समृद्धीचं पेट्रोलिंग वेगळं असतं. बो बोलवतो आम्ही आम्हाला.
अहो सर ते बघा ना खिळे पाहा ना किती,
हा मला सांगा, लोकांचा जीव गेल्यानंतर समृद्धी महामार्ग जागे होईल का?
अहो बरोबर,
या ठिकाणी किती गाड्या पंक्चर झालेल्या आहे, किती फॅमिली त्याच्यामध्ये?
हो बरोबर, ठीक आहे, आम्ही तेच करतोय.
महाराष्ट्र
आणि पूर्ण मौतीने आलोय फक्त आम्ही.
आणि त्याच्यात आमचीच मौत झाली असती तर काय करतो आम्ही? हा, हे बघा ना, खिळे बघा ना.
हे सर्व खिळे ठोकले, काय करणार खिळे ठोकायचं?
एवढे खिळे, अहो सर, मेला असतो आम्ही. किती यांना लोकांना किती सांगितलं, लोक किती मेले असते.
पूर्ण खिळे ठोकले पूर्ण या ठिकाणी.
हे तुम्ही तुम्ही तुमचं काम आहे लक्ष द्यायचं का आम्ही आम्ही जीव द्यायचा का रात्रीचं?
तर ही जबाबदारी कोणाची नेमकी? ही जबाबदारी समृद्धी महामार्गाची नाही का?
अरे इकडे ये, लय मोठे खिळे ठोकले रोडवर.
हा, एवढे खिळे ठोकले का किती जण मरतील याचा अंदाज आहे का?
हा.
समृद्धी महामार्गावर ठोकण्यात आलेली आहे आणि समृद्धी महामार्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खिळे ठोकून मोठ्या प्रमाणात गाड्या देखील पंक्चर झालेल्या आहे. मात्र हा सर्व संपूर्ण कारोबार जो काय आहे तो संपूर्ण मा समृद्धी महामार्गाचा जो कारभार आहे हा एकदम पूर्ण गलथान कारभार आहे. याच्यामुळे अनेक गाड्या पंक्चर पंक्चर झालेल्या आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी या ज्या काही गाड्या आहे या ठिकाणी बॅरिकेटिंग जरी करण्यात आलेली आहे, बॅरिकेटिंग अर्धावट आहे. आपण बघू शकतो बॅरिकेटिंग आडवी करायला हवी होती, त्या ठिकाणी बरेच दूरपर्यंत या बॅरिकेटिंग करायला पाहिजे होती, मात्र असं काही या ठिकाणी झालेलं दिसत नाही.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.